ठीक आहे, तर शेखर भाऊ दोन शब्द. शेखर भाऊने सकाळी केलंय, सागर तुम्ही आज प्लीज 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 माझ्यासाठी. ठीक आहे, तर शेखर दादा तुम्ही दोन शब्द बोला.
आज या ठिकाणी सव्वीस जानेवारीपासून पुनावळे चषक चालू आहे. संघर्ष स्पोर्ट क्लब आयोजित सनी शंकर ओवाळ यांच्या स्मरणार्थ ही स्पर्धा आयोजित झाली. ती स्पर्धा माणुसकी प्रतिष्ठान तसेच संघर्ष स्पोर्ट क्लब तसेच सागरदादा ओवाळ मित्र परिवारच्या वतीने स्पर्धा झाली. आपल्या सगळ्या मुलांनी खूप चांगल्या प्रकारे नियोजन केलं. खूप छान नियोजन होतं. यूट्यूब लाईव्ह पण होतं. प्रत्येकाला चांगला न्याय दिलाय. ज्यांना नाही दिला ते निघून गेले. खेळामध्ये असं नसतं, खेळामध्ये मिळून घ्यायचं असतं, हारजीत होत असते. सचिन गवळी स्पोर्ट फाउंडेशन यांचा पहिला प्रथम प्रथम क्रमांक आला, त्याबद्दल आपल्या टीमचं सचिन मनापासून अभिनंदन. त्यामध्ये एकदम उत्कृष्ट फलंदाज होता, त्याची बॅटिंग पाहिली, आम्हाला खूप आनंद वाटला. असे खेळाडू तयार झाले पाहिजे. खूप मस्त बॅटिंग होती. तुला तुझ्या भावी कार्यास शुभेच्छा. त्याचबरोबर आपला माणुसकी प्रतिष्ठानचा दुसरा क्रमांक आला. आपल्याही खेळाडूंना खूप खूप शुभेच्छा. खूप चांगल्या प्रकारे आपली मुलं पण गोलंदाजी करत होते, जिंकण्याचा प्रयत्न होता, खूप छान प्रयत्न होता. असंच प्रयत्न केला तर पुढच्या टुर्नामेंटला आपला पहिला क्रमांक असेल. याच आपल्या खेळाडूंना पण शुभेच्छा आणि खूप नियोजन चांगलं झालं. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा आणि आभार. धन्यवाद.
Thank you sir. यानंतर दिनेश दादा मोदरे यांना विनंती असेल तुमचे दोन शब्द या स्पर्धेमध्ये खेळला, या स्पर्धेबद्दल दोन शब्द.
चला, सर्व क्रिकेट रसिकांना माझा नमस्कार. त्याच पद्धतीने पुनावळे चषक ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये प्रत्येकाने जे योगदान दिलं, जो सहभाग दिला, आपलं जे आपल्यातर्फे जे योगदान झालं त्याबद्दल आपलं सहस्वागत, मनपूर्वक आभार. त्याच पद्धतीने आज अतिशय खूप बरं वाटतंय, कारण की खूप साऱ्या गोष्टी फर्स्ट टाईम होतात आहे. पुनावळेमध्ये नॉन टेनिसची टुर्नामेंट वर्षानुवर्ष भरती आहे, पण यूट्यूब लाईव्ह ही जी कन्सेप्ट आहे किंवा यूट्यूब लाईव्हचा हा जो आविष्कार आहे तो कसा उपयोगात येतो, जे लोक आता सध्या इथे अवेलेबल नाही आहे पण त्यांना मोबाईलवरती या मे क्रिकेटच्या मेजवानीचा आनंद कसा घेता येईल, तर त्याचं सुंदर प्रदर्शन पुनावळे चषक ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये झाली. वर्षाची सुरुवात दरवर्षी चांगल्या पद्धतीने होते, पण या पद्धतीने अतिशय जास्त सुंदर पद्धतीने झाले. त्याबद्दल दोन्ही मान्यवरांचं मनापासून कौतुक की दरवर्षी न चुकता क्रिकेटवरती असलेलं त्यांचं प्रेम ते व्यक्त करतात आणि येतात, सहभाग देतात. त्याच पद्धतीने अतिशय मन भरून येतं, कारण की लहानपणापासून क्रिकेट खेळताना ज्यांना बघतो, शेखर भाऊ असो, सागर भाऊ असो, मध्ये कुठेतरी कामामध्ये आणि समाजकारणामध्ये वेळ जातो आणि त्याच पद्धतीने क्रिकेटवरचं प्रेम त्यांचं कमी नाही झालं, कारण त्यातमधला क्रिकेटर अजूनही तसाच आहे आणि तो क्रिकेटर आज परत एकत्र आले आणि जयवीराची ही जोडी अशीच पुढे चालत राहू आणि नक्कीच एक काळ असा येईल की पुनावळ्यामध्ये प्रीमियर लीग आपण भरू, एक ऑप्शन पद्धतीचं आपण करू आणि त्याच पद्धतीने दोन्ही मान्यवरांचा नक्कीच पुनावळ्यातील प्रत्येक क्रिकेटरांचं एक मनापासून मी एक सॉरी म्हणू इच्छितो, कारण की ऑफिसच्या काही कारणास्तव मला पूर्ण सात ते आठ दिवस काही जमलं नाही आणि कुठेतरी खूप खराब पद्धतीने माझ्याकडे दुर्लक्ष झालं, तर त्याबद्दल क्षमस्व.
क्या देख रहा है? कट करना फिर। नहीं आ रहा। क्या है
पण त्याच पद्धतीने मी प्रॉमिस करतो की नेक्स्ट वेळची टुर्नामेंट ही अशी असेल की चार गावामध्ये पुनावळे प्रीमियर लीग ह्याचं नाव असंच गाजत राहील आणि पुनावळ्यातील नवीन खेळाडूंना जे व्यासपीठ पुरवले त्याचा पुरेपूर उपयोग होईल.
लोड ही हो रहा है।
आता जर सेकंड नंबर आला तरी आपण कुठेतरी इतके एवढे चांगले खेळलो होतं की असे खेळाडू की जे रेग्युलर बाहेर खेळतात अशा खेळाडूंना सुद्धा दोन मिनिटं विचार करावा लागला की मॅच कुठेतरी आपल्या हातातून दूर जाते का काय.
मेन टाइम पे जा, मेन टाइम पे जा। पावर गया है। मेरे को लगा बहन बोर्ड खराब है।
तर अशा वेळी खेळाडूंचा आपण विचार करायला लावतो तर नक्कीच आपण कुठेतरी चांगलं खेळलेलो आहे. तर पुढच्या वर्षी नक्कीच आपला एक पहिल्या नंबरचा फोटो विथ सागर दादा आणि शेखर दादा यांच्यासोबत असेल, त्यासाठी आपण प्रयत्न करू आणि दोघांच्या सहकार्याने त्याच पद्धतीने प्रत्येक ज्यांनी कोणी पण एफर्ट दिले त्या सर्वांना मनापासून सल्यूट आणि असंच हे क्रिकेट पुढे चालवतो शुभेच्छा. Thank you so much.
Thank you दादा. आता आपण पाहतो दादाने शुभेच्छा चांगल्याच प्रकारे दिल्यात. आणि किरण बोरगे आलेत का? या तुमची जी ट्रॉफी आहेत उत्कृष्ट बॅटर घेऊन जा. सर्वांना वाटच पाहायला लावले आहे किरण बोरगे यांनी. या लवकर किरण.
रोनी माई, माझ्या अडचणीच्या काळात प्रत्येक वेळेस आठवतो मला तुझा चेहरा. हो रे मित्रा, तूच आहेस माझा कोहिनूर हिरा.
किरण दादा हो लवकर चला. एवढे वेळ थांबले तर लग्नात वाट पाहणारी बायको पळून जायची. जोरदार टाळ्या टाळ्या. Thank you. तर यानंतर आपले सागर दादा दोन शब्द बोलणार आहात. ठीक आहे, तर या स्पर्धेतील आपण दुसऱ्या क्रमांकाचा प्राइज देणार आहोत. Second prize in the tournament उपविजेता ठरलाय पुनावळे इलेव्हन पुनावळे. चला पूर्ण टीम, कॅप्टन सागर दादा, शेखर भाऊ, अतुल दादा, अभिषेक दादा या.
पॉवर गेली, पॉवर. रेकॉर्ड करतो, रेकॉर्ड.
या ठिकाणी सत्कार.
सन्मान दिला जातोय दादांच्या हस्ते. जोरदार टाळ्या. हिप हिप. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अभिषेक दादा पुढे या, पुढे इथे या, जागा आहे या. मुन्ना भाई बोलतात यांना.
आणि या ठिकाणी ज्यांनी या सामन्यासाठी समालोचन केलं, म्हणजे केली, असे आपले जवळचे किरण शेठ येवले पाटील यांचा सत्कार श्री सागर आणि श्री शेखर बावळ यांच्या हस्ते होत आहे. या या सामन्यासाठी ज्यांनी अतिशय चांगली कॉमेंट्री केली यांचा विचार I P L आणि I C C I आणि बी सी सी I हे करणार आहे. त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत किरण शेठ येवले पाटील.
Thank you. तर सागर दादा मला वाटतंय बोलून घ्या, कारण एकदा जर ट्रॉफी हातामध्ये भेटली ना कोणच थांबत नाही. लागोपाठचे तीन षटकार लगावलेला प्रथमेश उर्फ लखन, एक हजार रुपये, एक हजार आहे. ट्रॉफी त्यांना दिली सामनावीराची. दादांच्या हस्ते दिला जाते एक हजार कॅश प्राईज. दिग्विजय तुमची टीम दूरवरती थांबलेली आहे, इथे येऊन थांबा.
या ठिकाणी नुकतंच ज्यांचं शुभागमन होतोय, समाजसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष, विविध राज्यस्तरीय सन्मानित राजूदादा पेठे या ठिकाणी उपस्थित होत आहेत. यांचं देखील मनापासून सहर्ष स्वागत. सागरदादांना विनंती असेल थोडस मार्गदर्शन.
पुनवळे चषक दोन हजार चोवीस संघर्ष स्पोर्ट क्लब कै सनी शंकर ओवाळा यांच्या स्मरणार्थ आयोजित भव्य लॉंग टेनिस हॅपी क्रिकेट स्पर्धा. सर्व क्रिकेट प्रेमींनी सहभाग घेऊन जी क्रिकेटची ओढ आहे, आवड आहे, ती पूर्ण केली. चांगल्या प्रकारे सगळे खेळले. विजयी संघास खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you दादा, Thank you दादा, मनापासून आभार.
सर्वांचे आभार.
तर आपण जाणार आहोत या स्पर्धेतील मानकरी first prize in the tournament विजेता चॅम्पियन सचिन भाऊ गवळी स्पोर्ट फाउंडेशन. या मानाचं करंडक हातामध्ये मिळवताना पाहायला मिळतील. पर्व क्रमांक पाच चा विजेता. टीम, thank you. आणि सागर दादा, सागर दादा, ही स्पर्धा संपला असं जाहीर करतो. पुन्हा भेटूया पर्व क्रमांक सहा मध्ये तीनशे पासष्ट दिवसा.